परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या मानवत या निमशहरी अशा गावामध्ये नोव्हेंबर 1972 ते जानेवारी 1974 दरम्यान एकामागोमाग एक मुली आणि बायका गायब व्हायला लागल्या. त्यांचे छिन्न विच्छिन्न मृतदेह शेतात, विहिरीवर, वावरात सापडू लागले आणि यामागे कोण आहे याचा काहीच पत्ता पहिले 6 खून होईपर्यंत लागू शकला नव्हता. नेमकं काय झालं होतं? या खुनाचा सूत्रधार कोण होता? शेवटी आरोपींना शिक्षा झाली की नाही? अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकामागोमाग एक मुली गायब होत होत्या, तरी कुणाला या प्रकरणाचा सुगावा कसा लागला नाही? 14 नोव्हेंबर 1972 या दिवशी गयाबाई सखाराम गच्छवे ही 10 वर्षाची चिमुरडी गोवऱ्या गोळा करायला म्हणून दुपारी घराबाहेर पडली. घराच्या आसपासच ती जात असे, पण सूर्यास्तानंतरही ती घरी आली नाही. तेव्हा तिच्या आईवडिलांनी शोध सुरू केला. रात्र झाली, दुसरा दिवस उजाडला, तरी पत्ता लागला नाही. पुढचे 2 दिवस गावभर शोधलं तरी गयाबाईचा मागसूम नव्हता. तिसऱ्या दिवशी तिचा मृतदेह उत्तमराव बारहाते यांच्या शेताजवळच्या ओढ्यात पडलेला सापडला. तिच्या डोक्यावरती मारल्याची खूण आढळली आणि गुप्तांगावरती जखम झालेली होती. या घटनेला जेमतेम पंधरवडाच उलटला असेल, तेवढ्यात शकीला अल्लाउद्दीन ही 9 वर्षाची पोर गायब झाली. तीही सरपण आणायला म्हणून बाहेर पडली होती. ती परतलीच नाही. तिचा मृतदेह 3 किलोमीटर अंतरावरच्या एका शेतात आढळला. पुन्हा तशाच जखमा, शरीराची विटंबना झाल्याचा संशय होताच. 2 गरीब घरच्या मुली, त्यांच्या खुन्याचा तपास करण्यात पोलीस यंत्रणेला फार वेग नव्हताच. त्यात फेब्रुवारी महिन्यात आणखी एक खून झाला. यावेळी 35 वर्षांची सुगंधा सुंदर्या मांग ही पारधीवाड्याजवळ राहणारी महिला मृत्युमुखी पडली. ती वेताच्या टोपल्या विणत असे. त्यासाठी बांबू तोडायच्या उद्देशानं ती शिंदीच्या बनात गेली असतानाच तिच्यावर हल्ला झाला. बांबू कापण्याच्या तिच्याच कोयत्यानं तिचा जीव घेतला. पुढे एप्रिल महिन्यात पुन्हा 10 वर्षाची नसीमा सय्यद करीम ही खाटकाची मुलगी दिसेनाशी झाली. दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह सापडला, तोही भयानक स्थितीत. शीर कापलेल्या अवस्थेत त्या मृतदेहाची पुरती विटंबना झालेली आढळली. गुप्तांगाला जखमा होत्या, छातीचा भाग काढलेला होता, उजव्या हाताची करंगळी तोडलेली. या अशा क्रूर पद्धतीने चिमुरडीचा कोणी प्राण घेतला हे कळत नव्हतं. आता मात्र तपास यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या.
3 अल्पवयीन मुलींचे सारख्याच पद्धतीने झालेले खून आणि सुगंधा मांगचाही झालेला खून एकाच कटाचा भाग असला पाहिजे, या दिशेनं पोलीस तपास करू लागले. अखेर 18 जून 1973ला उत्तमराव बारहाते, रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडू भागोजी काळे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. उत्तमराव बारहाते हे मानवतमधील बडप्रस्थ. गावात शेती आणि मोठा व्यापार होता त्यांचा. ते नगराध्यक्षही होते. मोठा वाडा होता. रुक्मिणी भागोजी काळे ही पारधी समाजातील स्त्री. ती विवाहित होती, पण नवऱ्याकडे न नांदता वडिलांकडे परत आलेली. पारधी समाजाचे हे लोक गावापासून थोडं लांब त्यांच्या वस्तीत हातभट्टीची दारू तयार करायचे. रुक्मिणी सुद्धा याच व्यवसायात होती. रुक्मिणी दिसायला खूप सुंदर होती. तिथे येणाऱ्या उत्तमरावांच्या ती नजरेत भरली. एक दिवस रुक्मिणी गायब झाली. सर्वत्र तिची शोधाशोध सुरू झाली, पण तिच्या वडिलांना याची कल्पना होती की तिला पळवण्याचं काम उत्तमरावनंच केलेलं आहे. रुक्मिणीचे वडील उत्तमरावाकडे गेले. त्यांनी आपल्या पोरीला सोडावं अशी विनवणी केली, पण उत्तमरावनं मात्र हुग्रमीपणा दाखवला. त्यानंतर काही दिवसांनी रुक्मिणी गावामध्ये पुन्हा दिसू लागली आणि तिच्यासाठी उत्तमरावानं मारवाड्याचा भगीरथ वाडा विकत घेतला. उत्तमरावाचा पाठीवर हात असल्यामुळे रुक्मिणीचा हातभट्टीचा धंदा चांगला चालू लागला. पोलीस देखील आता छापे मारत नसत. आता तिच्याकडे बक्कळ पैसा झाला होता, पण एकच रुखरुख तिला अजूनही लागून होती. तिच्या पोटी मूलबाळ नव्हतं. तिला मूल हवं होतं. तिच्या सर्व बहीण भावंडांना मुलं होती. उत्तमरावांना देखील त्यांच्या पत्नीपासून अनेक मुलं होती. आपल्याकडे इतका पैसा आहे, पण तो पैसा वापरायला आपल्याला मुलगा नाही, या गोष्टीमुळे ती नेहमी निराश होत असे. तिने गावात असलेल्या डॉक्टरांकडनं बरेचसे उपचार करून घेतले होते, पण त्याचा देखील काहीही फायदा झाला नव्हता. मृतदेह उत्तमरावांच्या शेतात भेटला होता, म्हणून त्यांनी उत्तमराव आणि रुक्मिणी यांना अटक केली होती. पोलिसांना या धंद्याची आणि उत्तमराव रुक्मिणीच्या नात्याचीही कल्पना होती. संशयित आरोपी अटकेत असले तरी गुन्ह्याची उकल होत नव्हती. हे चौघे अटकेत असताना मानवतमध्ये पाचव्या महिलेचा खून झाला. कलावत बोंबले या 32 वर्षीय विवाहितेचा खून झाला.
कलावतीला मूलबाळ नव्हतं. खून झालेल्या स्त्रियांच्या मृतदेहाची अवस्था पाहता या हत्याकांडामागे काळी जादू, नरबळी वगैरेसारखा प्रकार असल्याचा संशय येत होता. त्या दृष्टीने तपास सुरू झाला. पण गूढ वाढलं, कारण पाचवा खून झाला. पाठोपाठ पुन्हा एक 10 वर्षाची मुलगी बेपत्ता झाली आणि तिचाही छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. 6 खून झाले तरी गूढ उकललं नव्हतं. पोलिसांच्या हाती पुरावे, धागेदोरे काहीच लागत नव्हतं. प्रकरण तापलं आणि थेट विधानसभेत पडसाद उमटू लागले. मुंबईहून वरिष्ठ पोलीस अधिकारी तपासाला पाठवण्यात आले. दरम्यान डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोंडीबा रिळे नावाच्या इसमाचा खून झाला होता. मुंबईचे पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी, राज्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक NM Waghmare तसंच क्राईम ब्रँचमधील अधिकारी विनायक वाकटकर यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या हत्याकांडाच्या तपासाची जबाबदारी देण्यात आली. पुढे डिसेंबरमध्ये पोलीस उपअधीक्षकांनी समिंदरी नावाच्या रुक्मिणी काळेच्या बहिणीला कोंडीबा रिळेच्या हत्येच्या संशयावरनं अटक केली आणि तिथूनच सर्व गूढ उकलायला सुरुवात झाली. मानवत हत्याकांडातील शेवटचे 3 खून एकाच दिवशी झाले. एकाच कुटुंबातील तिघींची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तो दिवस होता 4 जानेवारी 1974. हरिबाई ज्ञानोबा बोरवणे ही 35ची महिला तिच्या 9 वर्षाच्या लेकीसह शेतीवर नवऱ्याला शिधा द्यायला निघाली होती. हरिबाईच्या कडेवरती तिची जेमतेम वर्षाची लेक कमलसुद्धा होती. 9 वर्षाची तारामती आईच्या पुढे बांधावरनं निघाली होती आणि हरिबाई डोक्यावर शिध्याचं टोपलं घेऊन मागून चालत होती. त्याचवेळी कुऱ्हाडीचा घाव थेट हरिबाईच्या डोक्यात बसला. ती कोसळली. कडेवरच्या बाळाचं काय झालं असेल हे सांगायला नको. पुढे चालत असलेल्या तारामतीचीही तीच अवस्था केली गेली आणि हे सगळं उमाजी पितळे नावाच्या एका इसमानं पाहिलं. हाच एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पुढे मानवत खून खटल्यात महत्त्वाचा दुवा ठरला. तिहेरी खून झाल्याचं कळताच संपूर्ण मानवत थरारलं. दुसऱ्या दिवशी अख्ख्या शहरानं कडकडीत बंद पाडला. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक AG Rajadhyaksha पुढच्याच आठवड्यात मानवतमध्ये दाखल झाले आणि वेगाने अटकसत्र सुरू झालं.
4 जानेवारीला झालेल्या तिहेरी खुनाच्या 2च दिवसानंतर गणपत साळवे या मांत्रिकाला बारामतीहून अटक झाली. त्यानं दिलेल्या कबुली जबाबातून हत्याकांडाचा हेतू आणि डाव सगळंच उकललं. रुक्मिणीला मूल हवं होतं, पण डॉक्टरांकडनं इलाज होत नसल्यामुळे ती आता बुवाबाजीकडे मागे लागली होती. रुक्मिणीच्या वाड्यामध्ये एक पिंपळाचं झाड होतं आणि त्याच्यावरती एक मुंजा आहे असं सांगितलं जात होतं. रुक्मिणीच्या वाड्यातला कथित पुंजा आणि पिंपळाचं झाड या सगळ्या हत्याकांडामागचं थोटांड असल्याचं उघड झालं. ग्रामीण भागात मुंजा नावाचं दैवत काही ठिकाणी पूजलं जातं. अविवाहित ब्राह्मण तरुणाचा लहान वयात मृत्यू झाला तर त्याच्या नावानं मुंजा पूजला जातो. 60 वर्षाच्या गणपतनं त्याच्या साक्षीत मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचं रक्त लागेल असं उत्तमरावांना सांगितलं. त्यानं रुक्मिणीला तंत्र मंत्र द्यायला सुरुवात केली. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं पोलिसांना माहिती दिली की मी मांत्रिक आहे, शकून सांगतो. उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी मला वाड्यावर बोलावलं होतं. वाड्यात असलेलं गुप्तधन मिळवण्यासाठी उपाय सांगा आणि रुक्मिणीला मूल होत नाही त्यावरती उपाय सांगा असं त्यांनी सांगितलं. त्या वाड्यातल्या मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचा बळी द्यावा लागेल, तिच्या रक्ताचा नैवेद्य लागेल असं गणपतनं सांगितलं. सोपान आणि शंकर उत्तमरावांच्या नोकरांनी रक्त आणायचं असं ठरवलं. त्यांनी आणलेल्या रक्तानेच उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी पूजासुद्धा केली. अंगावर शहारा येणारी साक्ष गणपतने दिली. रुक्मिणीची बहीण समिंदरी हिने नंतर लोकांना सांगितलं, या तांत्रिकानं रुक्मिणीला नरबळी देण्याचं सांगितलं होतं. 4 भाग चढवावे लागतील, तेही कुमारिका मुलींचे. आणि त्यानंतरच सुरू झाला हा हत्येचा वेडेपणा. उत्तमरावला खजिन्याचं आमिष दाखवून त्याच्यामध्ये सामील करून घेण्यात आलं. तो नेहमी दारूच्या नशेमध्ये वाड्यामध्ये पडलेला असायचा. त्यामुळे रुक्मिणीनं त्यांच्या विश्वासू गड्यांना हाताशी घेतलं आणि ते 4 भाग आणण्यासाठी राजी केलं. शंकर आणि सोपान हे दोघेजण मुली शोधून आणायचे आणि या मुली पाड्यावरच्या किंवा वस्तीवरच्या असायच्या. त्यांच्या रक्तानं मुंजाला अभिषेक घातला जायचा. ते झाल्यानंतर त्या मृतदेहांची विल्हेवाट लावली जायची. अशा प्रकारे त्यांनी 10 जणांची हत्या केली, पण ते एकही पुरावा मागे सोडत नव्हते. सर्वत्र भीतीचे वातावरण होते. लोक बायका आणि मुलींना बाहेर काढायला देखील घाबरत होते.
वाड्यावरती तरुण पोलं पहारा देऊ लागली. महाराष्ट्रात पहिल्यांदाच CIDच्या टीमला मुंबई बाहेरच्या खटल्यासाठी पाठवण्यात आलं. ह्या टीमने सर्व केसचा सुगावा लावला. उत्तमराव यांच्या आणि रुक्मिणीच्या तोंडून सगळं काही वदवून घेतलं. गणपत माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज केला. त्याच्याबरोबर आणखी एक आरोपी शंकर काटे हा देखील माफीचा साक्षीदार ठरला. या दोघांशिवाय शेवटचे 3 खून होताना पाहणारा उमाजी पितळे याची साक्ष ग्राह्य धरून सत्र न्यायालयानं निकाल दिला. दोन्ही माफीच्या साक्षीदारांनी दिलेल्या कबुली जबाबातून उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी काळे यांनी पुत्रप्राप्तीसाठी आणि गुप्तधन मिळवण्याच्या हेतूनं हे खून करवून घेतल्याचं स्पष्ट झालं. या साक्षीदारांचं कथन ग्राह्य धरत जिल्हा सत्र न्यायालयानं 20 नोव्हेंबर 1975 रोजी या बहुचर्चित खटल्यावरचा निकाल दिला. एकूण 18 आरोपींपैकी एकाचा खटला सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्याच सांगण्यावरनं हत्या झाल्या म्हणून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याबरोबर प्रत्यक्ष मारेकरी असलेल्या सोपान थोटेलाही फाशीची शिक्षा सुनावली गेली. दगडूसह इतर 4 साथीदारांना जन्मठेप झाली, तर समिंदरी म्हणजे रुक्मिणीची बहीण आणि खुनाच्या कटात मदत करणारे इतर 10 जण पुराव्याच्या अभावी मुक्त झाले. उत्तमराव आणि रुक्मिणी यांना फाशीची शिक्षा सुनावल्यावरही काहीच वाटलं नाही. उत्तमराव बारहाते तर हसत बाहेर पडले. रुक्मिणीसुद्धा निवांत होती. उत्तमरावांनी न्यायालयातून बाहेर पडल्यावरती चक्क खिशातून तंबाखू काढून हातात शांतपणे मळून बारही लावला. फाशीच्या शिक्षेविरुद्ध उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी यांनी उच्च न्यायालयात अपील केलं. प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट BG Kolse Patil हे आरोपींचे वकील होते. त्यांनी बारहातेंची बाजू मांडली. हायकोर्टात बारहाते आणि रुक्मिणी यांच्या विरुद्धच्या परिस्थितीजन्य पुरावा अमान्य करत त्यांना पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्त केलं. सरकारतर्फे या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली, पण सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. 18 मार्च 1976ला उत्तमराव आणि रुक्मिणी निर्दोष सुटले. त्याच दिवशी रुक्मिणीला मुलगी झाली. मुलीचं नाव कीर्ती ठेवण्यात आलं. उच्च न्यायालयानं सत्र न्यायालयाच्या शिक्षेत आणखीही बदल केले. दगडू काळे, देव्या चव्हाण, सुकल्या चिंत्या, वामन अण्णा या चौघांना जन्मठेपेऐवजी मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सोपान थेटेची मूळ फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं.
त्यावेळी संशयाचा फायदा घेत वामन अण्णाची फाशी रद्द करण्यात आली आणि त्याला मुक्त केलं गेलं. बाकी चौघांची फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. केवळ माफीच्या साक्षीदाराची साक्ष ग्राह्य धरता येणार नाही, कारण इतर कुठलाही पुरावा सरकारला सादर करता आलेला नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं. आणि ह्या परिस्थितीमध्ये उत्तमराव रुक्मिणीची सुटका झाली. मानवत हत्याकांडावरती 4 जणांच्या फाशीनंतर कायदेशीररित्या पडदा पडला. उत्तम बारहाते हा वयाच्या 92 वर्षापर्यंत गावामध्ये शानमध्ये बिनधास्त जगला. मानवतेला हादरवून टाकणाऱ्या या मानवत केसमुळे सर्व त्यावेळी हादरून गेले होते, हे मात्र खरे.